आता निवडणुकीतही तशी पाहिलं तुम्ही, आजची परिस्थिती पाहिली तर एकतर्फी निवडणूक आहे. परमेश्वराला स्मरून सांगतो की असा कुठलाही निर्णय झाला नव्हता. फक्त ज्याला तिकीट त्यावेळेला भेटेल त्याचं सर्वांनी काम करायचं असं ठरलं होतं. खोटं नाही करायचं राजकारण तर खऱ्याचं करा, सत्याचं करा. आणि इथं जेव्हा मी जनता दरबारामध्ये बसत होतो तर लोक सांगत होते की कुठेही जा पण तालुक्यात कामं झाली पाहिजे. का वाटू नये की माझे कार्यकर्ते सगळे निर्व्यसनी असावं? का वाटू नये की माझ्या चारित्र्यसंपन्न कार्यकर्ते असावे? आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जे केलं, त्यांचं वय वर्ष साठ पासष्ट काय असेल दादांचं, मला वाटतंय का नाही त्यांना मुख्यमंत्री व्हावं असं का वाटू नये?
डॉक्टर अजित दानवेंची मध्यंतरी मी एक मुलाखत घेतली, त्यांचं म्हणणं आलं आमचा मित्र वेगळ्या विचारधारेशी गेला, त्यांचे संबंध आर एस एसचे आहेत. काय वाटतं त्यांचं ह्या वक्तव्याकडे?
नाही, त्यांचं वक्तव्य आहे, त्याचं मी त्यांनी जे सत्य आहे ते सांगितलं. कारण मी पहिला काँग्रेसमध्ये होतो, त्याच्यानंतर मी कम्युनिस्ट पक्षामध्ये राष्ट्रवादीत होतो, कम्युनिस्ट पक्षात होतो. कम्युनिस्ट पक्षात असताना काय झालं ते त्यांना माहिती आहे सगळं. त्यानंतर मी शिवसेनेत आलो, मनसेत आलो, भाजपात आलो, त्यानंतर राष्ट्रवादीत आलो, आता मी राष्ट्रवादीतच आहे. त्यामुळं मी सगळ्यांशी आज पहा तुम्ही सर्व समाजातील पोरं, तरुण पोरं माझ्याबरोबर काम करतायत, सर्व समाज माझ्याबरोबर, सगळे स्वप्न भविष्यात उराशी बाळगून हा माझा विकासाचा अजेंडा जनतेपुढे ठेवून मी पुढे चालतोय.
विरोधकांकडून सारखं बोललं जातं आहे, शरद पवारांना ज्यांनी सोडलं त्यांनी गद्दार केली, गद्दार बोलले जातं आहे, हा शब्द तुम्हाला पटतोय का?
मी प्रामाणिकपणानं माझी कामं सांगतोय, माझ्या माय भगिनींना आशीर्वाद मागतोय, जनतेला आशीर्वाद मागतोय की किरण लहामटेला आधीचा काळ फक्त दीड दोन वर्षाचा भेटला, परत एकदा पाच वर्ष संधी द्यायची, जी विकास काम आहे ती पूर्णत्वाला न्यायची. त्यामुळे राजाच्या भल्यासाठी जनतेनं निर्णय घ्यावा.
नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. akole विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून akole विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आज आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब, तुमचं akole टाइम्समध्ये स्वागत करतो. विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, तुमचा प्रचाराचा झंझावात कसा सुरू आहे?
प्रचार तसं पाहिलं गेलं तर विधानसभेचा मी आमदार झालो तेव्हापासून रोज जनतेत जाणं, लोकांची कामं सोडवणं. अगदी करोनाचा काळ होता, कुणीच जनतेमध्ये जात नव्हतं. त्याही काळामध्ये मी लोकांमध्ये गेलो, लोकांना हॉस्पिटल कशी उपलब्ध होती ती माझी जबाबदारीच होती. अर्थात कोविड सेंटरला भेट देणं. एक काळ तर असा होता की दिवसाला पाचशे सहाशे पेशंट सापडत होती, सफाईला कोणी माणसं भेटत नव्हती. स्वतः माझे कार्यकर्ते आणि मी उभं राहून साफसफाईचं काम करत होतो. एकदाचा तो करोना गेला, जगावरचं संकट टळलं आणि नंतर कामाला सुरुवात झाली तर मी <clears throat> सरकार कोसळलं, सरकारच्या बाहेर पडावं लागलं. आणि मग त्या दरम्यान इतकी माझी तालुक्यात कामांची वाताहत झाली. मंत्र्यांच्या दारात तीन तीन तास चार चार तास बसत होतो, पण रुपया भेटत नव्हता. आणि अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला की तीन तीन जुलै दोन हजार तेवीसला, आणि त्या निर्णयात त्यांनी मला काय आग्रह असा केला नाही की आलाच पाहिजे, पण त्यांनी सांगितलं की तुला तालुक्याची रखडलेली काम आहे तुमची डॉक्टर साहेब, ती जर पूर्ण करायची असेल तर तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल. आणि इथं जेव्हा मी जनता दरबारामध्ये बसत होतो तर लोक सांगत होते की कुठेही जा पण तालुक्यात कामं झाली पाहिजे. आणि मग निर्णय घेतला की आपण तालुक्याच्या हितासाठी, मतदारसंघाच्या हितासाठी, विकासासाठी अजितदादांबरोबर जायचं. आणि जवळजवळ आत्तापर्यंत दोन हजार पाचशे कोटीच्या वरती निधी ह्या मतदारसंघाला आणला. आणि ती कामं करत असताना, लोकांमध्ये जात असताना, सुखदुःखात जात असताना तोच प्रचार आणि प्रसार होता. शेवटी माझं काम हाच माझा प्रचार आहे, काम हीच माझी ऊर्जा आहे. आणि एवढं सातत्यपूर्ण लोकांमध्ये जायचं, कधी विधानसभेतही पूर्ण वेळ थांबून कितीतरी आत्तापर्यंत मला वाटतं ऐंशीहून जास्त प्रश्न मी मतदारसंघाचे विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये मांडले असतील. असं एकही अधिवेशन नाही का तिथे किरण लहामटेनं चार सहा प्रश्न मांडले नाही किंवा लक्षवेधीमध्ये भाग घेतला नाही, हे असं सगळं चर्चेत भाग घेतला नाही. तर असं सगळं पाच वर्ष निघून गेले, झपाट्यात निघून गेले आणि निवडणूक येऊन ठेपली. आता निवडणुकीतही तशी पाहिलं तुम्ही आजची परिस्थिती पाहिली तर एकतर्फी निवडणूक आहे. लोकांनी निवडणुका हातात घेतलाय, गावागावात स्वागत करतायत, सामान्य जनता माझ्या स्वागताला आहे. बाकी नेते मंडळी कोण कुठे याच्याशी मला फारसं कधी मागंही पडलं नव्हतं आणि आजही पडलं नाही. कारण दोन हजार एकोणीसलाही जनतेनं निवडणूक हातात घेतली होती आणि आजही जनतेनंच निवडणूक हातात घेतले. जेव्हा श्रीनगरच्या जवानाचा एखादा फोन येतो आणि तो सांगतो, जय हिंद साहेब, मी तुम्हाला मतदान केलं आहे, मी तुम्हाला फॉलो करतोय, तर ती माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे, मोठी भावना आहे.
की एक जवान तिथून सांगतोय की पहिलं मत साहेब तुम्हाला झालं, किंवा जे पोस्टल मतदान होतं तिथे न जे शिक्षक वर्ग आहे किंवा हे बाकीची मंडळी आहेत, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, दिव्यांग आहेत, फोन करून सांगताय की आमदार साहेब आम्ही तुम्हाला मतदान केलं आहे. हे सगळं मला वाटतंय हा एक आशीर्वाद आहे जनतेचा. आणि मला खात्री आहे की दोन हजार वी चोवीसची जी निवडणूक होते येत्या वीस तारखेला लोक बुधवारी मला मतदान करतील. लोकांनी गावागावात निर्णय घेतला आहे की किरण लहामटेला आधीचा काळ फक्त दीड दोन वर्षाचा भेटला, परत एकदा पाच वर्ष संधी द्यायची, जी विकास काम आहे ती पूर्णत्वाला न्यायची आहेत. त्यासाठी मग बसस्थानक असतील, बसस्थानकाचं तर पूर्ण झाले, पन्नास टक्के काम राहिलेले, पण उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, मुळा बारामाही करणं, आडाळा बारामाही करणं, त्याचबरोबर पठार भागाचा विकास करणं, तिकडं हां तसंही केलं तरी चालेल.
थोडे प्रश्न उत्तर करूया, पुढे जा जाणारच होतो आपण, थोडे प्रश्न उत्तर करूया. आमदार साहेब, गेल्या तीन वर्षांपासून राज्यामध्ये जी काही पक्षांची फाटाफूट झाली, अनेक पक्ष विभागले गेले, दुभगले गेले, या गोष्टीकडे तुम्ही कसे बघता? सुरुवातीला शिवसेना असेल, नंतर तुमची राष्ट्रवादी असेल.
कसं आहे की राजकारणामध्ये पक्षफुटीची परंपरा ही काय महाराष्ट्रात किंवा देशात आजची नाही. अगदी जे मोठमोठे नेते आहेत, मी कुणाचं नाव घेण्याचं कारण नाही किंवा मी टाळतोय मुद्दाम ज्याला, की कुणाची परंपरा पहा की पक्षफुटी पार इंदिरा इंदिराजींपासून जर तुम्ही विचार केला तर पक्ष फुटले, ज्यानं त्यांना त्याचं साम्राज्य उभं करण्याचं, ताकद उभं करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आत्ताचाही प्रयत्न कदाचित जर महाराष्ट्राच्या हिताचा असेल, कारण सत्तेमध्ये असलं तर विकास कामं होत आहे, सत्तेच्या बाहेर यशवंतराव चव्हाणांचं म्हणणं होतं की शेवटी सत्तेशिवाय राजकारणात विकास करणं थोडंसं जड जाते की अवघड होते. मला वाटते आज त्या मार्गानं जात असताना जो निर्णय झाला तर तो कदाचित महाराष्ट्राच्या हिताचा झाला असेल. कारण आधी तुम्ही पहा महाविकास आघाडी आली तर त्यावेळेला वाटलं नव्हतं की सेना आणि काँग्रेस कधी एकत्र येईल, आणि आत्ताचंही जरी जनतेला अपेक्षित असेल किंवा नसेल, परंतु आज जे काही काम होत आहे तर जो निर्णय झाला तो चांगला झाला असं मला म्हणावं.
विरोधकांकडून सारखं बोललं जातं आहे, शिवसेना शिवसेना उद्धव ठाकरेंना ज्यांनी सोडलं त्यांनी गद्दारी केली, शरद पवारांना ज्यांनी सोडलं त्यांनी गद्दारी केली, गद्दारीचा शिक्का लावला जातोय, गद्दार बोलले जातोय, हा शब्द तुम्हाला पटतोय का?
बघा, विरोधक बोलताना बोलणार आहे, घोषणाबाजी करणार आहे, पण याच्यामध्ये मी परत एकदा सांगतो की आधी शिवसेना कोणी फोडली मागच्या काळामध्ये, मध्ये काँग्रेस पक्षाची फूट कशी झाली, हे आपण काय झालं की शेवटी ओरडणारा किती ताकदीनं ओरडतोय, तो कसा ओरडतोय त्याच्यावरती आणि लोकांच्या डोक्यात ते बिंबवायचा प्रयत्न आहे. परंतु मला वाटतंय शिंदे साहेबांनी जे केलं ते त्यांनी जर जनतेच्या हिताचं केलं असेल तर ते योग्य आहे.
आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जे केलं, त्यांचं वय वर्ष साठ पासष्ट काय असेल दादांचं, मला वाटतंय का नाही त्यांना मुख्यमंत्री व्हावं असं का वाटू नये? एवढं जर सकाळी सहा साडेसहाला काम होत सुरू करतोय जो माणूस, रात्रंदिवस राबतोय, संध्याकाळपर्यंत त्याचा लोकांशी संपर्क आहे, कामाचा झपाटा आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढं गतिमान नेतृत्व आत्तापर्यंत मी कुणीच पाहिलं नाही. मग एवढा गतिमान नेता असेल तर त्याची वाटणं स्वाभाविक आहे का भविष्यात आपल्याला मुख्यमंत्री व्हावं. आणि बाकीचं जर सगळं पाहिलं तर मला वाटतंय आज जो निर्णय घेतलेला अजितदादांनी तो प्रभावी ठरतोय. महाराष्ट्रामध्ये आज लाडक्या बहिणीच्या निमित्तानं किंवा बाकीच्या योजनांच्या निमित्तानं किंवा अर्थमंत्री म्हणून जो परफॉर्मन्स आत्तापर्यंत दादांचा राहिला तो उत्कृष्ट राहिला. त्यामुळं जे काही निर्णय घेतले या दोघांनी ते स्वागतार्ह आहे.
आमदार साहेब, आपण आता मतदारसंघातील चर्चा आणि विषयाकडे येऊया. दोन हजार एकोणीसला एकास एक लढत करण्याचा निर्णय झाला, त्यावेळेस स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांना काही शब्द देण्यात आला होता का? दोन हजार एकोणीसला डॉक्टर लहामटे, दोन हजार चोवीसला भांगरे, असा काही शब्द झाला होता का तुमच्या बैठकीत?
परमेश्वराला स्मरून सांगतो की असा कुठलाही निर्णय झाला नव्हता. फक्त ज्याला तिकीट त्यावेळेला भेटेल त्याचं सर्वांनी काम करायचं असं ठरलं होतं. उलट मी त्यावेळेला बोललो होतो की जर साहेब तुम्हाला किंवा तुमच्या घरात त्यावेळेला तिकीट भेटलं तर माझा खर्चसुद्धा देऊ नका. त्यांचा मात्र खर्च द्यायचा मी कबूल केला होता. तो खर्च त्यांनी जो केला तो जो काय असेल तुम्ही त्यावेळेला देऊन टाकला. त्यामुळे हे खोटं लोकांमध्ये पसरवणं, सहानुभूती मिळवणं यातून राजकारण होणार नाही.
आमदार साहेब, तुमचे जे पूर्वीचे सहकारी होते, ज्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महत्त्वाचा वाटा उचलला, प्रचारसभा असतील, ग्राउंड लेव्हलवर काम केलं, असं डॉक्टर अजित नवले असतील, शेतकऱ्यांचे नेते दशरथ सावंत साहेब आज तुमच्यासोबत नाही आहेत, त्यांची काही उणीव भासते?
बघा की जे वक्ते आहे किंवा ज्यांचं समाजात काम आहे तर साहजिक आहे थोडीफार त्यांची उणीव भासणार, परंतु त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्यांना जे पक्षाचे त्यांचे अजेंडे वेगळे आहेत, तर त्यामुळं एक मित्र म्हणून आम्ही आहोत, परंतु त्यांनी त्यांच्या विचारधारेचं काम करणं हे स्वाभाविक आहे.
तसं असलं तरी डॉक्टर अजित नवलेंची मध्यंतरी मी एक मुलाखत घेतली, त्यांचं म्हणणं आलं आमचा मित्र वेगळ्या विचारधारेशी गेला, त्यांचे संबंध आर एस एसचे आहेत, काय वाटतं त्यांचं ह्या वक्तव्याकडे बघून?
नाही, त्यांचं वक्तव्य आहे, त्याचं मी त्यांनी जे सत्य आहे ते सांगितलं. कारण मी पहिला काँग्रेसमध्ये होतो, त्याच्यानंतर मी कम्युनिस्ट पक्षामध्ये राष्ट्रवादीत होतो, कम्युनिस्ट पक्षात होतो. कम्युनिस्ट पक्षात असताना काय झालं ते त्यांना माहिती आहे सगळं. त्यानंतर मी शिवसेनेत आलो, मनसेत आलो, भाजपात आलो, त्यानंतर राष्ट्रवादीत आलो, आता मी राष्ट्रवादीतच आहे.
त्यामुळं मी सगळ्यांशी आज पहा तुम्ही सर्व समाजातील पोरं, तरुण पोरं माझ्याबरोबर काम करतायत, सर्व समाज माझ्याबरोबर आहे. माझं उद्दिष्टच वेगळं आहे की मला मी हे ग्राह्य धरलेलं आहे की हा देश सर्व जाती जमातींच्या लोकांचा आहे, हा महाराष्ट्र सर्व जाती जमातीच्या लोकांचा आहे, सर्व विचारांच्या लोकांचा आहे आणि त्यांना घेऊन आपल्याला जर महाराष्ट्राची, देशाची प्रगती करायची असेल तर त्यांना घेऊन काम करावं लागणार आहे आणि मग सगळ्यांचं जे चांगलं आहे ते स्वीकारायचं आणि पुढं चालायचं असा माझा प्रयत्न आहे.
दोन हजार एकोणीसचा निवडणुकीचा काळ आणि आत्ता दोन हजार चोवीसचा काळ, या काळामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय का? निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, त्यावेळेसचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण थोडक्यात सांगा.
आता तुम्हाला जाणीव आहे की माझा त्यावेळेलाही माझा अजेंडा तोच होता की मी विकासासाठी राजकारणात उतरलो. माझं हॉस्पिटल आहे त्याला बंद करून मी राजकारणात उतरलो. आजही अजेंडा तोच आहे. मी विकास कामं लोकांना सांगतोय, लोकांना जे भावतंय ते घेऊन पुढं चालतोय. बाकी मी तुम्हाला माहीत आहे की दारू बाटलीचं राजकारण कधी केलं नाही, पैसे वाटण्याचं राजकारण केलं नाही. पण बऱ्याच जणांनी बघा आता हॉटेलांमध्ये मध्ये एक क्लिप व्हायरल झाली की एका पक्षाची गाडी उभी आहे, त्याच्यातून बॉक्स उतरवले जाते, एका ढाब्यावरती टाकले जात आहे, किंवा तुम्ही पाहताय कोण म्हणतं चिठ्ठ्या दिल्या जात आहेत हॉटेलांमध्ये, तरुण किंवा मिसरूड फुटले नाही अशा लोक पोरांना वाईट वळणावर आणलं जाते. तर हे त्यांचं जो राजकारणाची स्ट्रॅटेजी आहे, जी आधी पिचडांची होती तीच दुसरी भांगऱ्यांनी वापरावी, किंवा एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू आहेत, त्यामुळं लोकांना त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाही, मग त्यांच्यापेक्षा वेगळं द्यायचं आहे म्हणून लोकांनी मला राजकारणात आणलं आहे. आज मी प्रामाणिकपणानं माझी कामं सांगतोय, माझ्या माय भगिनींना आशीर्वाद मागतोय, जनतेला आशीर्वाद मागतोय आणि चालतोय, लोकांना भावतोय. नोकरदार, मध्यमवर्ग, शेतकरी वर्ग, माझ्या माय भगिनी ह्या सगळ्या बरोबर आहेत. हा एक अजेंडा आहे. आणि आजही तुम्ही पाहता की परत नेते एका बाजूला आणि सामान्य जनता एक बाजूला, अशीच लढत सुरू आहे परत.
आमदार साहेब, सर्वसामान्य जनता म्हणते लहामटे माणूस चांगला, पण बोलण्यातून जरा थोडे वेगळे शब्द बोलतो आणि त्यातून चर्चा होतात, कार्यकर्त्यांची नाराजी होते. काय सांगाल? माणूस तर चांगला, पण बोलण्यातून काही काय बोलण्यातून काही वेगळे शब्द जातात, त्यातून काही कार्यकर्ते नेते दुखावले जातात का तुमच्याकडून?
माझा जो स्पष्ट वक्तेपणा आहे, म्हणजे ओटात आणि पोटात एकच असतं. मी कधीच असं विचार केला नाही की अरे एखादा समोर आलाय आता याच्या तोंडावरती गोड बोलू आपण आणि नंतर काय ते, तसं नाही. त्याला आहे ते प्रामाणिकपणानं सांगणं. का वाटू नये की माझे कार्यकर्ते सगळे निर्व्यसनी असावं, का वाटू नये की माझ्या चारित्र्यसंपन्न कार्यकर्ते असावेत आणि तसे आहेतही. आणि म्हणून कुणालाही मी असं वाईट वळणावर जाऊ नये, चांगलं वागावं, त्यातून हेतू चांगला आहे. उलट तुम्हाला सांगतो, ह्या दारू बाटलीचं राजकारण करणं खूप सोपं आहे, वाईट वळणावरून पोरांना लावून जोपासणं खूप सोपं आहे, पण चांगलं सांगून जनतेला चांगल्या मार्गावर लावणं हे खूप अवघड आहे. ते व्रत मी स्वीकारलं आहे. त्यामुळं मायबाप जनतेला विनंती आहे की मी जे करतोय ते नक्की आपल्या हिताचं आहे, ते माझ्या फायद्यासाठी करत नाही. उद्या जर akole तालुका एक आदर्श तालुका बनवायचा असेल, महाराष्ट्रामध्ये त्याचं नावलौकिक करायचं असेल, जगामध्ये जर akole तालुका चमकवायचा असेल, पर्यटनात पुढे न्यायचं असेल, तर आपल्याला जे काय आहे तर निसर्ग आहे म्हणजे तिथं सायलेंट पाहिजे. तालुक्यात जी काही सगळी जाती धर्माची लोकं गुन्ह्यागोविंदाला नांदत आहेत तर ती तशी नांदली पाहिजे. म्हणून आणि विरोधकांचं हे सामान्य जनता नाही म्हणत, एखादा विरोधक आहे तो सांगतो की बुवा
तुमच्या विधानांचा विपर्यास केला जातो असं सांगायचं आहे तुम्हाला?
हो तसंच होतंय. आता माझं ब्राह्मणवाड्यामध्येच भाषण असेल किंवा हे की काय होतं, आता मीडियाचा जमाना आहे, काहीतरी अर्ध कट करायचं, लोकांपुढं पूर्ण न्यायचं नाही, थोडक्यात सांगून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो.
आमदार साहेब, वरच्या पातळीवर तर नेत्यांची फुटतूट होतेच, परंतु तुमचा अर्ज दाखल करायला आलेले कैलासराव वाकचौरे हे अजितदादांचे विश्वासू निकटवर्ती सहकारी मानले जात होते. अर्ज भरायला तुमचा आले आणि अंतिम टप्प्यात त्यांनी अपक्ष उमेदवार वैभवरावांना पाठिंबा दिला, त्यांच्या प्रचारात सहभागी झाले. त्यांच्या या भूमिकेचा तुम्हाला काय फायदा, काय तोटा?
त्यांची कदाचित पहिल्यापासूनची द्विधा मनस्थिती असावी की वैभवरावांचा फॉर्म राहतो की नाही राहतो. आता त्यांचा जर अर्ज राहिला नसता तर कदाचित ते माझ्याबरोबर असते, पण त्यांनी चांगलं केलं की उघड शत्रू कधी पण चांगला राहतो. जे काही सामान्य वार करतायत त्या लोकांचा स्वागत असतं, पण छुपेपणा करण्यापेक्षा त्यांनी जो निर्णय घेतला तो चांगला घेतला आणि मला वाटतं त्याचा परिणाम फारसा काही होणार नाही. त्यांचं त्यांना शुभेच्छा त्यांच्या कामाला.
आमदार साहेब, खरं तर तुम्ही महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जात आहात, परंतु भाजपचे जालिंदर वाकचौरे सोडता इतर काही नेते मंडळी, काही कार्यकर्ते, काही शिंदे गट आज आहे तो या निवडणुकीत सक्रिय दिसत नाही, याकडे तुम्ही कसं बघता?
काय झालं की बऱ्याच सगळ्या पक्ष आहेत, म्हणजे सगळेच त्यांच्या तयाऱ्या झालेल्या असतात. आता बघा तुम्ही काँग्रेसमध्ये सतीश भांगरे सक्रिय दिसत नाही आहे किंवा सगळं अशा परिस्थितीत मधुकर तळपाडे त्यांनी स्वतंत्र होऊन घेतलं. तसं आमच्या पक्षामध्ये की साहजिक आहे त्यांच्या उमेदवारानं तयारी केली होती आणि मग त्यांना बुवा उमेदवाराला उमेदवारी भेटली नाही, तर त्यामुळं थोडी दुखावलेली मत नाही, त्यामुळं कदाचित काही जॉईन झाले, काही नाही झाले. आता त्यांनी काम करावं ही अपेक्षा राहील. आता थांबून मला चालत नाही, मला माझा जो स्पीड पकडला त्या स्पीडनं जावं लागणार आहे.
स्वतः वैभव पिचड हे भाजपचे नेते म्हणून पाच वर्ष मतदारसंघात राहिले, फिरले, मोदी फडणवीसांचा त्यांनी प्रचार केला, प्रसार केला, परंतु त्यांनीही तुमच्या विरोधात अपक्ष उमेदवार म्हणून राहिलेले आहेत. महायुतीचा घटक असलेले वैभवराव होते, त्यांची ही जी बंडखोरी आहे, या बंडखोरीचा तुम्ही वरिष्ठांकडे काही तक्रारी केली का?
काय झालं म्हणजे मी एवढा सरळ राजकारणी, मी ठरवलं असतं तर यांच्या प्रॉपर्ट्यांच्या जे विवरण दिले त्याच्यावरती हरकती घेऊ शकलो असतो, पण मी तसं काही केलं नाही. मला सरळ लढायचं आहे, लोक जनता माझ्याबरोबर आहे, मला जास्त गंड्यापट्ट्याचं राजकारण करत नाही, त्यामुळं ते लढले, त्यांनी त्यांना आजमावून पाहावं, बाकीचे उमेदवार नऊ जण आहेत त्यांनी त्यांना आजमावून पाहावं, कारण शेवटी त्यांनी थोड्याफार प्रत्येकानं तयारी केली असते आणि त्यांना वाटतं की नुसतंच व आखाड्यात उतरायचंच नाही, लंगोट घालून फिरत बसायचं आखाड्याच्या भोवती, तर उतरलेत, सगळ्यांचं स्वागत आहे.
आमदार साहेब, नुकतीच गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडी सरकारला कुठेतरी आपल्या एकतीस ते बत्तीस खासदार दिलेत आणि आता विधानसभेची निवडणूक होती. काय वाटतं, कसं राहील पुन्हा एकदा?
खूप चांगलं चित्र राहील, कारण त्यानंतर तुम्ही पाहत असाल की लोकसभेच्या निवडणुकीनंतर खूप सारा बदल महाराष्ट्रामध्ये झाला आहे, खूप साऱ्या योजना आल्या आहे. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना साडेसात एच पीपर्यंत लाईट बिल झिरो केलं गेलं आहे, आता दोन हजार तेवीसचं अनुदान खात्यावरती जमा आहे, शेतकरी सन्मान योजनेचे पैसे जमा आहेत, लाडक्या बहिणींना पंधराशेचं तर एकवीसशे रुपये करण्याचं सारखं महायुतीनं सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या घडामोडी ह्या शंभर टक्के आणि त्यावेळेलाही जवळजवळ एकशे त्रेचाळीस मतदारसंघामध्ये महायुतीचे जी आघाडी होती, तालु तालुकानिहाय मतदारसंघनिहाय पाहिलं तर, आणि लोकसभेच्या काही तालुक्यांनी जी ग्रीप दिली होती म्हणून तो त्यावेळेला विजय भेटला. परंतु जे दोन हजार पाच हजारांनी जी सीटं गेली होती त्यावेळेला, तर आज त्याच्यात खूप मोठी भर पडलेली आहे आणि खूप चांगल्या मतानं आता उमेदवार विजय होऊन महायुतीचं सरकार येईल यात आम्हाला काही शंका नाही.
तरी सरकारी राज्यात महायुतीचं असं तुमचं म्हणणं आहे, किती जागांपर्यंत महायुती सरकार मजल मारू शकतं?
आता
कारण एकीकडं आम्ही बघतो मीडियामध्ये सर्वसामान्य लोकांच्या काही प्रतिक्रिया जाणतो. शरद पवार, उद्धव ठाकरे यांना सहानुभूती दाखवली जाते. त्या तुलनेत तुम्हाला काय वाटतं, लोकसभेची पुन्हा हे होईल का, त्याच पद्धतीने मतदान होईल का नाही होणार?
लोक तसं हे चूक करणार नाही, कारण जे केंद्रात सरकार आहे ते राज्यात सरकार असणं गरजेचं आहे आणि राज्यात जर ते सरकार असेल तर प्रगती होऊ शकते. कारण महाविकास आघाडीत मी होतो तीन वर्ष, आम्ही काय हाल होता हे पाहिलं केंद्रात वेगळं सरकार असल्यावर. त्यामुळे राज्याच्या भल्यासाठी जनतेनं निर्णय घ्यावा आणि महायुतीचे जिथं जिथं उमेदवार आहे त्या उमेदवारांना विजयी करावं, हे आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं राहील आणि महाराष्ट्रातली जनता ही जाणकार आहे, त्यानुसार ती निर्णय घेते.
आमदार साहेब, मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडं मी येतोय. प्रचार करताय तुम्ही, पाच वर्षाचा अनुभव आलेला आहे. आता दोन हजार चोवीसला जर आमदार झाले तर तुमचं ह्या पाच वर्षात मतदारसंघासाठी व्हिजन काय असेल?
सर्वात महत्त्वाचं जी एम I D C आहे ती पूर्णत्वाला नेणं, तिथं कंपन्या बाहेरून ज्या येणं त्यांना इन्व्हाइट करून कंपन्या उभं करणं, डेव्हलपमेंट करून आणि तरुणांच्या हाताला रोजगार देणं. पश्चिम पट्ट्यात पर्यटनातून रोजगार, त्याच्यासाठी रस्त्यांची निर्मिती करतोय कॉन्क्रीटची, ते पूर्णत्वाला नेऊन पर्यटनातून पश्चिम पट्ट्यात रोजगार द्यायचं. पूर्व पट्ट्यामध्ये एम I D सीच्या माध्यमातून साखर कारखाना वाचून त्याच्या माध्यमातून तिकडच्या बाजूच्या तरुणांना रोजगार द्यायचा, शेतकऱ्यांना रोजगार द्यायचा, म्हणजे रोजगाराचा प्रश्न माझ्या अजेंड्यावर पाहिला राहील. दुसरं आरोग्य सुविधा, उपजिल्हा रुग्णालय राजूरला पण मंजूर केलं आहे, अकोल्यात उपजिल्हा रुग्णालयाचं काम सुरू आहे, मोठ्याला ग्रामीण रुग्णालय, शेंडीला ग्रामीण रुग्णालय मंजूर केले. ही पूर्णत्वाला न्यायची, आरोग्य यंत्रणा सक्षम करायची की शंभर टक्के मोफत उपचार भेटेल. आणि त्याचबरोबर आरोग्य यंत्रणा सुधारत असताना शैक्षणिक गुणवत्ता वाढवायची, जिल्हा परिषदेच्या शाळा सगळ्या डिजिटल करायच्यात, चांगल्या इमारती निर्माण केल्यात, अजून करायच्यात, काही शाळा डिजिटल केल्या त्या करायच्यात. त्याच्याबरोबर के जीपासून तर इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज इथपर्यंत शैक्षणिक हब उभं करून मोठी शैक्षणिक गुणवत्ता देण्याचा किंवा श शैक्षणिक सुविधा देण्याचा प्रयत्न राहील. कारण मे आज आपण akole तालुका पाहिला तर सगळ्या दृष्टीनं प्रगती घेतोय, पण शैक्षणिकदृष्ट्या कुठंतरी कमी पडतोय असं आम्हाला वाटतंय. तर ते मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज काढून ती भर काढायची आहे आणि त्याच्याबरोबर सुसज्ज एखादं हॉस्पिटल परतच्याला एखादं उभं करायचं आहे, म्हणजे आरोग्य सुविधा, त्याचबरोबर पर्यटन आणि रोजगार, त्याबरोबर पाण्याचं नियोजन झालेलं आहे, पण मुळा बारामाही, आढळा बारामाही करणं हे माझं कर्तव्य आहे आणि तो माझा ड्रीम प्रोजेक्ट. त्याबरोबर देवीचा घाट, जो घाटनदेवी चोंडा रस्ता आहे तो पूर्णत्वाला न्यायचं, जेणेकरून भंडारदऱ्याचा जो पश्चिम पट्टा आहे तो कायम वंचित राहिला, तिथल्या पुढाऱ्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, आत्ता कुठंतरी तिथं रस्ते झाले, त्यांच्या आरोग्याच्या समस्या आहे, त्यांना यायचं आरो चांगली सुविधा घेण्यासाठी आरोग्याची तर जवळजवळ साठ सत्तर किलोमीटरवर यावं लागतं आहे. म्हणून तिथं जर मी घाटघर चोंडे रस्ता केला तर शहापूर नजदीक प पडेल, डोळखांब ज नजदीक पडेल, तर तो पण करायचा आणि पर्यटनातून तिथं खूप मोठा रोजगार निर्माण होऊ शकतोय. त्याचबरोबर एक माझा ड्रीम प्रोजेक्ट जो आहे तर कसारा शिर्डी रेल्वे हे आणायचं आहे. मला वाटतं हे केंद्रात राज्यात ज्याचं सरकार आहे तोच करू शकतो. आणि अजून एक अवघडचा प्रश्न आहे, पण तोलारखिंड फोडणं तर तो एक चा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आणि हे सगळं होत असताना अंतिम दर्शनी जर एकदा एम I D C उभी राहिली का हा पर्यटन तालुका घोषित करायचा आहे, ही सगळी स्वप्न भविष्यात उराशी बाळगून हा माझा विकासाचा अजेंडा जनतेपुढे ठेवून मी पुढे चालतोय.
हे होते आमदार डॉक्टर किरण लहामटे. akole मतदारसंघाचा सर्वांगीण विकास मला करायचा आहे, पर्यटन, कृषी, पाण्याचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत असं त्यांनी आपल्या ह्या अल्पशा मुलाखतीत सांगितलं आहे. साहेब, एक अंतिम टप्प्यात एक माझा प्रश्न राहून गेलेला आहे. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, निवडणुकीचे वारे वाहू लागलेत आणि सोशल मीडियावर अनेक प्रकारे अनेकांना ट्रोल केलं जातं आहे. तुमचे कार्यकर्ते असतील, विरोधकां विरोधकांचे कार्यकर्ते असतील, एक प्रकारे सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर केला जातो आहे. तर नागरिकांना, तुमच्या कार्यकर्त्यांना, सर्वसामान्यांना तुम्ही सोशल मीडियाच्या वापराबाबत काय आवाहन कराल?
पहिली गोष्ट सगळ्यांसाठी, सोशल मीडियावर काय पडतंय, आपण काय फॉरवर्ड करतोय, तर मला वाटतं याच्या आधी शहानिशा करावी. कारण सगळे जे उमेदवार आहेत ते तुम्हाला परिचित आहेत, किरण लहामटे असेल किंवा इतर कुणी असेल, आणि मग त्यांच्याबद्दल खरं काय लिहिलं जातं आहे, खोटं काय लिहिलं जातं याची शहानिशा करा, त्याच्यानंतर त्या पोस्ट चालवा. दुसरी गोष्ट, कार्यकर्त्यांनी चुकीचं काय, उदाहरणादाखल किरण लहामटेची सिल्वासाला कंपनी आहे म्हणे, आणि तिथं त्यांनी काय किती कोटीची कंपनी टाकली, धादांत खोटं आहे. किरण लहामटेची दोनशे कोटीची प्रॉपर्टी, धादांत खोटं आहे. किंवा किरण लहामटेचे पुण्यात बंगले आहेत, मुंबईमध्ये, धादांत खोटं आहे. हे असं काहीतरी चुकीचं सांगून मला वाटतं लोकांमध्ये संभ्रम पसरू नये. आणि दुसरी गोष्ट, लोकांनाही हे माहीत आहे, त्यामुळं कितीही मीडियात काही लिहिलं तरी त्याचा खाली परिणाम, जे सदसद विवेकबुद्धी ज्यांची जागरूक आहे, जी लोकं जाणून आहेत, त्याचा काही उपयोग होत नाही. उलट पक्षी हे खोटं लिहून तुम्ही किती खोटारडे आहेत हे दाखवलं जातं, उमेदवारांची किंवा त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन होते, जे त्याचे कार्यकर्ते अशा पद्धतीनं जो फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, त्यामुळं प्रत्येकाला आम्ही माझ्या वतीनं तर विनंती करतो, पण त्या उमेदवारांनी पण सांगावं ते खोटं नाही करायचं राजकारण तर खऱ्याचं करा, सत्याचं करा.
हे होते आमदार डॉक्टर किरण लहामटे. सोशल मीडिया संदर्भातही त्यांनी आपली त्यांची भूमिका व्यक्त केलेली आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.